जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 15 मार्च इसवी सन 1665. मिर्झा राजे जयसिंग पुण्याहून लोणी काळभोर येथे दाखल. जयसिंग व दिलेर खान यांनी ठरल्याप्रमाणे ते पुरंदर किल्ल्यास वेढा घालण्यासाठी पुण्याहून दिनांक 15 मार्च 1665 रोजी निघाले. बरोबर अफाट फौज, तोफखाना व सामान सरंजाम होते. ते राजेवाडीच्या जवळपास दिनांक 30 मार्चला पोचले. तेथून जयसिंगने दिलेरखानास सासवडला रवाना केले. सासवड मुक्कामी झाल्यावर मराठी फौजेचे अचानक छापा पडला. गडबड उडाली, पण खान आपली फौज घेऊन दौडत सुटला. त्याने पुरंदरचा पायथा गाठला व गडाच्या पायथ्याशी तळ ठोकला. 31 मार्च 1665 जयसिंग ही बातमी समजताच त्याने दिलेरखानास मोगली फौजाचे कुमक रवाना केली. पुरंदर व वज्रगड या दोन्ही किल्ल्यास वेढा घालण्यास फर्माविले. 15 मार्च इसवी सन 1670 माहुली गडावर मनोहरदासाने छत्रपती शिवरायांचा छापा हेरून मराठ्यांवर हल्ला चढवला व या लढाईत 1000 मराठे कापले गेले. ही गोष्ट छत्रपती शिवरायांच्या जिव्हारी सलू लागली. 15 मार्च इसवी सन 1680 युवराज राजाराम महाराजांचे विवाह. 7 मार्च इसवी सन 1680 युवराज राजाराम महाराज यांचे मुंज उरकली आणि लगेच युवराज राजाराम महाराजांचे विवाह महापराक्रमी सरसेनापती प्रतापराव गुजर, कुडतोजी गुजर यांची कन्येशी म्हणजेच जानकीबाई साहेबांशी विवाह सोहळा पार पडला. परंतु या सोहळ्यावर एक विषणीय छापा पडला होता. युवराज शंभूराजे अर्थात युवराज राजाराम महाराजांचे ज्येष्ठ बंधू या सोहळ्यास उपस्थित नव्हते. 15 मार्च इसवी सन 1619 छत्रपती शाहूंनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपदी नियुक्त केल्यावर लगेचच बाळाजींनी पश्चिम किनारपट्टीवरील सर्वशक्तिमान सरखेल कान्होजी आंग्रे यांना छत्रपती शाहू महाराजांच्या सेवेत आणून मोठा डाव जिंकला. मुत्सदी बाळाजींनी परिस्थितीचा योग्य फायदा घेतला. थेट दिल्लीच्या राजकारणात हात घालून 6 सुभ्यांचा संदा मिळवला. संदा मिळवल्यानंतर मराठ्यांचा उत्तरेत मुक्त संचार सुरू झाला. 15 मार्च 1719 रोजी स्वराज्याचा संदा मिळवून राजमाता येसुबाई साहेब यांना घेऊन 20 मार्च 1719 मराठी फौजा स्वराज्याकडे निघाल्या. 15 मार्च इसवी सन 1760 सदाशिवराव भाऊनीच उत्तर हिंदुस्थानात स्वारीस जावे असे पेशवे मंडळात ठरल्यावर भाऊ पडदुराहून 14 मार्च रोजी निघाले व 15 मार्च रोजी शिंदखेडास येऊन डेरेदाखल झाले. 15 मार्च इसवी सन 1779. शपथक्रिया. महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांचा एखाद्या कार्यरत दुसऱ्याच्या सोबतीचा पुढे जाताना महत्त्वाचा असतो तो विश्वास. दुसऱ्याच्या मनात काही काळंबेर असेल तर त्याचा फटका दोघांनाही बसणार. अशी वेळ एकमेकांवर विश्वास दृढ व्हावी यासाठी तुळशीपत्र, बेलमढारा देऊन बंधुत्वाची शपथ घेतले गेले. 15 मार्च 1779 रोजी पत्रातला हा उल्लेख पहा. महादजी शिंदे लिहितात, सरदारी माझी, फडणवीशी त्याची, नानाची. बंधुत्वाप्रमाणे वर्तन करून ज्यात सरदारीचे कल्याण ते साधन चालवू. जो अनिष्ट चिंतलीन तो परिपत्य करू. आम्ही बेलमढारा पाठवला, पण बंधुत्वविषयी संशय न मानावा. आपण आहो तेथे मी आहे. 15 मार्च इसवी सन 1817. बाजीराव दुसरे पेशव्यांनी सेनापती बापू गोखलेस त्र्यंबकजींचा बंदोबस्त करण्यास सांगितले. गोखले नीरेहून परत आले आणि त्यांनी त्र्यंबकजींना काही हालचाली नीरेच्या काठी नाहीत असे पेशव्यांना सांगितले. हे वृत्त एल्फिन्स्टनला कळवले गेले तेव्हा एल्फिन्स्टनने बाजीरावांची नीती ओळखली आणि बाजीरावांना भेट घेऊन त्यास बजावून सांगितले की त्र्यंबकजी आम्ही पकडू, तुम्ही त्यातला आतून फूस आहे ती बंद करा. तसेच तुम्ही फौजा जमवून ती लष्करी तयारी करत आहात तेही लगेच बंद करा. त्यावर बाजीरावांनी अत्यंत कांगावा केला. मी इंग्रज सरकाराची मर्जी सांभाळण्यात इतका तत्पर असे मजवर कुभांड रचण्यात येत आहे, अशी त्याने बतवानी केली व त्याचा परिणाम. एल्फिन्स्टन मनावर न होता त्या दिनांक 15 मार्च 1817 रोजी कर्नल स्मिथला सैन्यासह पुण्यावर चालून जाण्यास सांगितले. तसेच गव्हर्नर जनरलला खलिता पाठवून बाजीरावांविरुद्ध उघडेपणे युद्ध पुकारायची परवानगी मागितली. पण पुढे त्याचं रूपांतर तहात झाले गेले.